रायगडचे वादळ शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारे निर्भीड न्यूज चॅनल जय महाराष्ट्र आज मला कर्जत खालपूर विधानसभेतील जनतेशी आज त्याच्या आधी तुम्ही बघितलं जसं ह्या ताई म्हणतात की सुधाकर भाऊंकडे दर रविवारी सुट्टीच्या दिवशी पक्षप्रवेश होता तसा आमच्याकडे आमच्या आमदारांकडे लोक सुट्टी काढून प्रवेश करतात ते करून भाऊंनी धागा धागा जोडून दोरखंड तयार केले पण आमच्या आमदारांनी माणसं जोडून सेना तयार केली टेबला खालून देणारा टेबलावर नाचणाऱ्या लहान आहेत का जे तोंडात येईल ते बघता का उचलली जी ब्लाउजली टाळू लाग एवढेच धंदे आहेत का रारा जबाब मिळेल का कसला चालवा जबाब आणि महिलांच्या खांद्यावर बंदूक ठेवण्यापेक्षा स्वतः आता चालवा चालवाना महिलांना का पुढे करत आणि त्यांनी जी घडवली होती ती क्रांती होती

सुद्धा ताई कर म्हणतात दोर की सुधाकर भाऊंकडे दर रविवारी सुट्टीच्या दिवशी पक्षप्रवेश होता तसा आमच्याकडे आमच्या आमदारांकडे लोक सुट्टी काढून प्रवेश करतात एक पण सुधा भाऊंनी धागा धागा जोडून दोरखंड तयार केले पण आमच्या आमदारांनी माणसं जोडून सेना तयार ह्या ताईंच्या म्हणण्याप्रमाणे सुधाकर घरे यांचं कुठलंही आमिष न दाखवता लोक यांच्या पक्षात प्रवेश करतात यांचं म्हणणं असं आहे आमच्या आमदारांकडे लोक आमिष दाखवल्यामुळे प्रवेश करतात हे सगळ्यांना माहिती आहे आमच्या आमदार साहेबांनी केलेला विकास त्यांनी घडून आणलेली प्रगती जे कोणाला जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलं त्यांचं कर्तृत्व जनतेसाठी असलेली दया माया हे पाहून लोक त्यांना स्वतःहून पाठिंबा देतात कुठला आमिष दाखवून नाही गर्दी आमच्या आमदार साहेबांच्या रोजच्या जनता दरबारामध्ये रोजची असते यांची आठवड्यात एकदाच असते पक्षप्रवेशासाठी आमच्याकडे रोजची आहे काय म्हणताय टेबला घालून देणारा टेबलावर नाचणाऱ्या लहान आहेत का काय बोलतात त्यांना कळत आहे का टेबला खालून घेणारा म्हणजे ह्या घेऊन गेल्या होते का टेबला खालून द्यायला का सुधाबाबंच्या चेल्याचा पाट्या का चेल्या गेले होते कोण टेबला खालून द्यायला आमच्या आमदारांना टेबलावर नाचणार अहो सर्वसामान्य माणूस आज मुख्यमंत्री बनला सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा आज मुख्यमंत्री बनला स्वतः आमदार साहेब एक शेतकऱ्याचा सर्व गरीब कुटुंबातला मुलगा आणि त्यांनी जी घडवली होती ती क्रांती होती त्याचा जल्लोष साजरी केला होता हे विजयी झाले होते एका क्रांतीत त्याच्यामुळे आमदार साहेबांनी तो जल्लोष साजरी केला त्याचा एवढा मोठा इशू कशाला करायला पाहिजे सुधा भाऊ लहान आहेत का सुधा भाऊंच्या चेल्या चपाट्या लहान आहेत काय बोलतात ते तर कळतं का टेबलावर नाचणारा किंवा टेबलावरच्या खालून जे तोंडात येईल ते बघता का उचलली जी ब्लावली टाळूला एवढेच धंदे आहेत का आमच्या आमदार साहेबांना तुमच्यावर टीका टिप्पणी करायला वेळ नाही पण सुधाभाऊंकडे बराच वेळ आहे त्यांच्या चेल्या चपाट्यांनाही आणि सुधा भाऊंनाही एवढाच रिकामा उद्योग आहेत विकास तुम्हाला दिसत नाही मला असं वाटतं की नेत्र शि शिबीर जे आहे ते भरवलं पाहिजे आणि त्याच्यात सुधा भाऊंचे आणि सुधाभाऊंचे चेले चपाटे आहेत ना त्यांचे नेत्र चेक केले पाहिजे त्यांना दाखवलं पाहिजे जनतेचा विकास कर्जत खालापूरचा विकास किती झालाय तो दाखवला पाहिजे मला असं वाटतंय प्रत्येकाला डोळे तपासणी करून सुधा भाऊंच्या सही त्यांचे डोळे चेक करून आमदारांनी जो विकास घडवला आहे तो दिसत नाही तो दाखवला पाहिजे काय चाललेलं असतो हे सतरा वेळा करारा जबाब मिळेगा कसला करारा जबाब काय काय जबाब त्याचा अर्थ कळतो का सुद्धा भाऊ तुम्हाला तुमच्या चेल्या चपाट्यांना काय कोणावर चिखल उडवता काय उडवता हे शोभतं का तुम्हाला तुमच्याकडे कुठले विषय नाही आमदारांचे आमदारांच्या विषय बोलायला विकास दिसत नाही तुम्हाला आपण कर्जत खालापूर मध्ये मोठा तपासणी शिबिर आणि खास करून सुधा आणि सुधा भाऊंच्या आण चेल्या चे, नेत्र चेक करून घेऊ म्हणजे जेणेकरून त्यांना चष्मे लागले तर ते पण देऊ आणि तो विकासही दाखवा म्हणजे परत परत हा प्रश्न येणार नाही आमच्या आमदार साहेब एवढे रिकामी नाही तो सुधा भाऊंसारखे त्यांच्यावर टीका करायला तुम्ही जे खाडेल त्यांचं चिखल उडवताय ना त्याच्यासाठी ते रिकामे बसलेले नाहीये सुधा भाऊ सवय आहे ना, ना महिलांच्या खांद्यावर हे करून बंदुकीच्या गोळ्या मारायची आमच्या आमदार साहेबांना हे आमदार साहेबांना खोटा चिखल उडवायची सवय नाहीये भाऊ मला असं वाटतं तुम्ही स्वतः काही विकास केला ना हे कर्ज खारापूरच्या लोकांना दाखवा आणि महिलांच्या खांद्यावर बंदूक ठेवण्यापेक्षा स्वतः आताच बंदूक चालवा ना महिलांना का पुढे करतात आमच्या आमदार संयम येत म्हणून आमच्या आमदार साहेबांकडे पण आहेत महिला आघाडी भरपूर सुद्धाच विना आमदारांच्या घाणेरड्या आणि त्यांच्यावर चिखल किंवा त्यांच्या बदनामे करण्यात म्हणजे सुदभाऊ लागलेत ना तो रिकाम पण तुमच्याकडे आहे ना आमदारांना तेवढे आमच्या आमदार रिकामी नाही कारण आमचे आमदार कर्जत खालापूरचा विकास कसा होईल याच्या मागे धावत आहे हे लोकांनाही कळतं खाला कर्जत खालापूरच्या लोकांना महाराष्ट्राच्या जनतेलाही माहीत आहे की महेंद्र थोरवी आज कोण आहे आज जी कर्जत खलापूरमध्ये जी शिवसेना टिकून आहे ती फक्त आमदार महेंद्र थोरवीमुळे आहे आम्हाला माहिती आहे आमच्या आमदार साहेब कसे आहेत आणि काय आणि हे कर्जत खलापूरच्या लोकांनाही सुद्धा भाऊ तुमच्या चेल्या चपाट्यांना ही वॉर्निंग आहे आम्ही जर गप बसलो आहे हे आमच्या आमदार साहेबांची शिकवण आहे म्हणून आम्ही गप बसलो आम्ही जर कधी मधमाशेच्या पोळ्यासारख्या मधमाशाच्या पोळ्यावर जर एकदा दगड बसला ना आणि एकदा जर मधमाशाचा पोळा जर माशा जर फुटल्या तुम्हाला काय करू त्याचा विचार आज आम्ही संयम बाळगू न कारण आम्हाला आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांची आहे बोला कमी आणि काम करा जास्त जय हिंद जय महाराष्ट्र